मी कुठल्याही पक्षाला किंवा उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिलेला नाही. कुणाच्याही अपप्रचाराला मतदारांनी बळी पडू नये. तर वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवारांनी केले आवाहन. माझ्या नावाचे बदनामीचे हे षडयंत्र. बघा सविस्तर NEWS NMP.
नमस्कार मित्रांनो, अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय संविधान. मित्रांनो, या ठिकाणी मी आपल्यासमोर येण्याचं कारण आहे की माझ्या काही प्रस्थापित माझ्या नावाची बदनामी करीत आहे की मी पाठिंबा दिला, परंतु मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करीत आहे की मी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही. सर्व बहुजन समाजाने मला खूप चांगल्या पद्धतीने पाठिंबा दिलेला आहे. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राजकीय आणि सामाजिक भूमिका घेत आहे, ती भूमिका बघता आंबेडकर साहेब गरीब वंचित मराठा असेल, ओबीसींच्या आरक्षणाचं रक्षण असेल, मुस्लिम समाजाच्या हक्क अधिकाराची बाब असेल, मागासवर्गीय समाजाचे समस्या असतील, आदिवासी बांधवांच्या समस्या असतील, भिल समाज असेल, या सर्व समाजाला प्रतिनिधित्व मिळवून देण्याचं काम अतिशय खंबीरपणे आंबेडकर साहेब करीत आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून संगमनेरमध्ये त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी दिली आहे. हे मी माझं खूप मोठं भाग्य समजतो. आणि म्हणून मी माझ्या पक्षाच्या विचारांना, माझ्या पक्षाच्या नेत्यांना, त्याचप्रमाणे माझ्यासोबत काम करणाऱ्या माझ्या वंचित समूहाला, माझ्या समाज बांधवांना, माझ्या बहुजन बांधवांना, माझ्या माता भगिनींना मी कोणालाच या ठिकाणी त्यांची मान शर्मेने खाली होऊन देणार नाही. मी अतिशय खंबीरपणे आतापर्यंत माझा राजकीय प्रवास केलेला आहे आणि या ठिकाणी अतिशय खंबीरपणे मी माझी उमेदवारी केलेली आहे आणि मी शेवटपर्यंत करणार आहे. म्हणून कोणाच्याही अपप्रचाराला बळी न पडता जास्तीत जास्त मतांनी तुम्ही मला येणाऱ्या 20 तारखेला गॅसची टाकी समोरचं बटन दाबून अनुक्रमांक 5 मला जास्तीत जास्त मतांनी विजयी करावे ही मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.